नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. देवपूजा किंवा कुठलाही धार्मिक विधी आपण जेव्हा करतो तेव्हा आपलं मन त्या पूजेमध्ये एकाग्र आहे हे आपल्याला कसं कळतं तो विषय आपण बघणार आहोत. कारण कुठलाही देवतेचे उपचार म्हणा किंवा पूजा करत असताना आपलं मन कुठे आहे हे आपल्याला माहीत असतं. देवतांचे बाह्य शकते उपचार देवता पूजनी जे काय उपचार चाललेले असतात, गुरुजी सांगत असतात गंध लावा, अक्षदा लावा, या गोष्टी बाह्य उपचार झाल्या, पण अंतरामध्ये आपलं मन ते करत असताना कुठे हे ज्याचं त्याला माहीत असतं. पूजेमध्ये बसलोय पण मनाची भ्रमंती चालू आहे हे त्या कर्त्यालाच माहीत असतं. मग त्या उपचारातलं फळ कसं मिळतं? तर मन स्थिर एकाग्र एकवीर भावे देवतार्चनाचे बाह्योपचारे फल पावे. मन तुमचं ते उपचार करत असताना किती वेळ स्थिर झालं, किती वेळ एकाग्र झालं, एकवीर झालं, हे जेव्हा घडेल तेव्हा ते उपचार बाह्य उपचार जे घडत आहे त्याचं फळ तुम्हाला तेव्हाच मिळेल. म्हणजे काहींचा गैरसमज असा असतो की पूजा खूप वेळ चालली, तास दोन तासाच्या वर चालली म्हणजे पूजा छान झाली, पूजा खूप उत्तम झाली, आम्हाला चार तास लागले, असा जो समज असतो की पूजा जास्त वेळ झाली म्हणजे चांगली झाली. पण असं काहीही नसतं. ती पूजा अर्धा तास असेल पण अर्धा तासात तुमचे दहा मिनिटं पूर्ण एकाग्रतेने एकवीर भावाने ते अर्चन केलं असेल तर फल त्यातही मिळतं आणि त्यानेच मिळतं. पूजा जास्त वेळ केल्याने मन एकाग्र होण्याची जी रीत असते ती राहत नाही. मन विविध विषयांवर चंचलता येते आणि मग ते फळ मिळत नाही. मग पूजा चार तास करा किंवा दहा तास करा, पण तुमचं मन एकाग्र नाही ते उपचार करताना, मग कसं फळ मिळणार तुम्हाला? <clears throat> मग काही जणांना असे असतात की पूजा करत असताना मनाची भ्रमंती चालू असते, मन एका ठिकाणावर नसतं, स्वैर होतं सोहळ्यामध्ये, कोण आलं कोण गेलं, कोणाला काय पाहिजे, ते सामान आहे का, ते व्यवस्थित आहे का, किंवा अनेक विषय मनात येत असतात. ती पूजा करत असताना पूजेच्या वेळीस मन ठिकाणावरच नाही, ती पूजेच्या सोडून बाकी सर्व विषयांकडे मन धावत असतं की सगळी व्यवस्था झाली का नाही, अनेक प्रश्न मनात त्या पूजा करतानाच असतात. मग असे वेळी जे लोक अंतर्मनाची संधी जोडून राही, म्हणजे एवढं सगळं स्वैराचार मनामध्ये चाललाय, पण पूजा करत असताना जेव्हा उपचार करता करत असताना त्यांचं मन तत्क्षणी त्या पूजेत एकाग्र होतं, हे विषय मनात चालू असताना देखील, तर त्यांना त्यातलं पुण्यफळ प्राप्त होतंच. कारण का, मन तत्क्षणी एकाग्र झालं. जरी सगळे विषय मनात होते तरी जेव्हा गुरुजींनी सांगितलं तो उपचार करा, तेव्हा मन ताबडतोब एकाग्र त्या पूजेत झालं, हे विषय बाजूला सरकले. असं ज्यांचं घडत असेल त्यांनी समजावं की आमचं मन एकाग्र आहे. म्हणजे विविध विषयांचा उपभोग घेत असताना देखील मन त्या पूजेमध्ये एकरूप एकावेळी आणि लगेचच होत असेल, असं जर घडत असेल, विविध विषय बाजूला सरकत असतील, त्यांनी समजावं की आपलं पूजेत मन एकाग्र झालेलं आहे. म्हणजे बाहेरच्यांना दिसताना असं दिसेल की याचा पूजेत बसलाय पण सगळ्या व्यवस्था बघतोय, सगळीकडे याचं लक्ष आहे, पूजेत लक्ष नाही, पण त्यांचं अंतर्मन जर शरणागत भावनेने कार्य करत असेल तर समजावं मन एकाग्र आहे. कारण <clears throat> ते पूजन देवतार पूजन विफलते होनी पुण्यफळ न पुन्हा पदरी. मग जर अशा प्रकारानेही एकाग्र होत नसेल तर मग फळ प्राप्त होणार नाही, कारण अंतर्मनाची संधी न जोडून राही. हे जे मगा सांगितलं, ती संधी जर जुळत नसेल तर मग फळ प्राप्त होणार नाही. सगळीकडे लक्ष ठेवून पूजेतही लक्ष असेल तर फलप्राप्ती आहे, सगळीकडे लक्ष देऊन पूजेतच लक्ष नसेल तर मग फलप्राप्ती नाही, मग पुन्हा पूजा पुन्हा पुन्हा कराव्या लागणार. कारण बाह्य उपचार पूजा करत असताना बाह्योपचारासवे मनस्थिर देवाचे पदी. उपचार पद्धतीमध्ये बाह्य उपचार होत आहे पण मनही तुमचं देवताच्या चरणी लीन आहे, स्थिर आहे, तर उपचाराचे फळ येते मिळून. मग त्या उपचारातलं फळ तुम्हाला मिळूनच येणार, यामध्ये कुठलीही शंका नाही, कारण तुमचं मन त्या देवतेच्या ठाई एकाग्र झालेलं आहे. अशा रीतीने फलप्राप्ती कशी होते आणि तुमचं मन एकाग्र आहे हे आपल्याला कसं कळतं, ते या माध्यमाने कळत असतं. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण मन एकाग्र होतंय हे आपल्याला कसं कळतं, कसं करावं याविषयी आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.